आरोग्य यंत्रणेत नियोजनाचा अभाव ओ पी डी सुरू झालेला आरोग्य मंदिराची पाहणी केली असता ती बंद असल्याची बाब आमदार संजय गेकर यांना ठाणे पूर्वेत आढळून आली तर आज कोलशेत येथे केलेल्या पाहणीत अवघ्या शंभर मीटरमध्ये दोन आरोग्य केंद्रे आढळून आल्याने आरोग्य यंत्रणेतच नियोजनाचा अभाव असल्याचे स्पष्ट झाले आहे ठाणे महापालिकेने दिलेल्या यादीनुसार आमदार संजय केळकर यांनी ठाण्यात आरोग्य मंदिराची पाहणी सुरू केली आहे आणि या पाहणी दौऱ्यात ठाणे पूर्वे धोबीघाट मीट बंदर रोड आणि बंगला भागात असलेले आरोग्य मंदिर बंद असल्याचे आढळून आले आहे आज आमदार संजय केळकर यांनी कोळशेदवरचा गाव येथील आरोग्य मंदिराची पाहणी केली यावेळी हे आरोग्य मंदिर देखील बंद असल्याचे आढळून आले आहे विशेष म्हणजे या आरोग्य मंदिरापासून शंभर मीटर अंतरावर आधीच एक आरोग्य केंद्र सुरू आहे एवढ्या जवळ एकाच ठिकाणी दोन आरोग्य केंद्र म्हणजे महापालिकेच्या आरोग्य नियंत्रणेत नियोजन नसल्याचे स्पष्ट होत आहे याबाबत श्री केळकर यांनी संताप व्यक्त केला यावेळी आमदार केळकर यांच्यासोबत युवा मोर्चेचे सूरज दळवी मेघनाथ खोऱ्यात उपस्थित होते महापालिका अधिकाऱ्यांनी माझ्याकडे जी यादी दिली आहे त्यामध्ये कोळशेतमधील हे आरोग्य मंदिर ओपीडी बेसिसवर सुरू असल्याचे दाखवले आहे प्रत्यक्षात हे आरोग्य मंदिर बंद असल्याने महापालिकेने खोटी माहिती दिली आहे त्यामुळे ही लोकप्रतिनिधींचीच नाही तर करदात्या ठाणेकरांची घोर फसवणूक असल्याची टीका श्री केळकर यांनी केली आहे महापालिकेचे आयुक्त आणि आरोग्य अधिकारी यांनी भर बिटिंगपणे मध्ये जाहीरपणे सांगितले की त्रेचाळीस ठिकाणी जी आमची आरोग्य मंदिरं मंदिर नाव दिलेलं ही सुरू असणारे सुरू केलेली आहे त्याची यादी पण दिली आता या यादीच्या प्रमाणे माझा दौरा चालू झाला आनंदाची गोष्ट आहे आमच्या ठाणेकरांकरता घरोघरी जनतेकरता जर त्या तातडीने तर सुरू झाली असतील तर चांगलं आहे आपण जाऊन बघायला पाहिजे पण जिथे जातो तिथेही बंद आहे कागदावरचं तर त्यांचं म्हणणं आहे की ओपीडी फंक्शन आणि प्रत्यक्ष आता हे बघा की कोलशेतचं आरोग्य केंद्र आहे या कागदावर त्यांनी जे मला दिलेलं आहे म्हणजे ही अशी ही बनवा बनवी हे महापालिकेच्या समोर आता बोर्ड लावायला पाहिजे की कोणाला बनवत आहे कोणाची फसवणूक आहे या ठिकाणी हे इलेक्ट्रिकचं कनेक्शन पण अजून जोडलेलं नाही आणि या पत्त्यावर त्यांनी सांगितलं की हे फंक्शनल आहे आम्ही बघायला आलो आणि त्याच्यामुळे अशा तुम्ही आरोग्यसेवेची चेष्टा करताय माझी आता ती काल सुद्धा काही ठिकाणी गेलो आजही काही ठिकाणी जातो आहे जिथे जातोय तिथे वेळा जरी वेगवेगळ्या असल्या तरी ते केवळच सुरू नाही येत ना तुम्ही वेळा किती द्या आणि त्याच्यामुळे हे अत्यंत म्हणजे निंदनीय आहे संतापजनक आहे आरोग्य खात्याच्या लोकांची चौकशी करायला पाहिजे आयुक्तांनी स्वतः विजिट करा तर आणि तरच या पुढे आरोग्य केलं आणि ह्या प अशा पद्धतीने ही केंद्र उघडतात का इथून पाचशे मीटरवर दुसरं केंद्र आहे वर्षभर चालू आहे आता यांना जर विचारलं पाचशे पण नाही शंभर मीटरच आहे शंभर हे दोन वर्षापासून चालू आहे आता यांना जर विचारलं तर आम्ही ह्याच्याऐवजी तिकडे चालू ठेवलेलं आहे म्हणून सांगते म्हणजे ही जी अशी ही बनवाबनगी आहे ना यांची हे वर्ष दोन वर्ष चालूच आहे ना केंद्र आणि त्याच्या शंभर मीटरवर तुम्ही दुसरं चालू कुठलीही त्याला नियोजन नाही नियोजन शून्यपणे काम करायचं जिथे गरज आहे त्या ठिकाणी ते चालवायला पाहिजे ते चालवलेलं नाही आणि त्याच्यामुळे हा सगळा ढिसाळ कारभार आहे काही कुठलंही नियोजन नाही सरकार पैसे देतं आणि त्याचा चौथा जो आहे ते, ते करण्याचं काम हे लोक करत आहेत आणि त्याच्यामुळे या सगळ्या अधिकाऱ्यांची चौकशी व्हायला पाहिजे कोणी ही जागा निवडली का निवडली कशाकरता निवडली याची देखील आता चौकशी व्हायला पाहिजे ज्या जागा निवडलेल्या आहेत त्या जागा देखील योग्य पद्धतीच्या त्या त्या गावातल्या त्या त्या स्लममधल्या लोकांना विश्वासात घेऊन निवडलेलं नाही हे आता सेंटर जे आहे ती बोमाबोम आम्ही मारली ते ले ले। दोन दिवसापूर्वी येऊन उभं केलेलं ही साफसफाई आता केलेली आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही कशाला ठाणेकरांना बघतो योग्य पद्धतीने करा थोडा दोन दिवस वेळ लागला तरी चालेल पण खऱ्या अर्थाने लोकांना सुविधा देणारं आरोग्य केंद्र जे आहे आरोग्य मंदिर ज्याला आपण म्हणतो ते सुरू महापालिका प्रशासन ठाणेकरांची कुठेतरी ह्याबाबत चेष्टा करते असं वाटतं हो क्रूर चेष्टा करते क्रूर चेष्टा नियोजन शून्यपणे आणि निधी आलेला आहे सांगतायत निधी आलेला आहे तर हे सुरू जेव्हा होईल तेव्हा सांगा ना तुम्ही एका लोकप्रतिनिधीची देखील दिशाभूल करताय हा हक्कभंगाचा विषय आहे की तुम्ही भर मिटिंगमध्ये सांगितलं जाते त्रेचाळीस ठिकाणी चालू आहेत त्याचे तुम्ही पत्ते देत आहे आणि लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी बघायला गेल्यानंतर त्या ठिकाणी साधं लाईटची कनेक्शन पण नाही आहे नुसतेच आपले कंटेनर आणून उभे केलेले आहेत किती दिवस टिकणारे ना माहिती नाही साहेब आता ह्याच्यापुढे ह्या अधिकाऱ्यांवर कशा पद्धतीची कारवाई झालेली आहे पाहिजे किंवा आता तुम्ही म्हटलात की हक्कभंगाची कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे नाही हा हक्कभंगाचा विषय खरा आहे की आरोग्यासारख्या याच्या बाबतीत देखील तुम्ही कशाला दिशाभूल करता सरळ सांगा ना की एवढ्या एवढ्या ठिकाणी चालू आहेत आम्ही पुढची करतो आहोत आम्हाला तुमची मदत आम्ही मदत करू तुम्हाला आम्ही आरोग्य केंद्र चालवणारी माणसं आहोत आम्ही चालवत असतो पण ते न करता तुम्ही ज्या पद्धतीने घाणेकरांची आरोग्यसेवेच्या बाबतीत क्रूर चेष्टा करता ती निषेधार्थ ती संतापजनक आहे साहेब काल जर आपण पहिलं कोपरीमध्ये एक व्हिडिओ देखील दाखवण्यात आला की जे मंदिर आहे आरो आरोग्य मंदिर आहे त्याचं ओपनिंग खऱ्या अर्थाने केलं आणि त्यामध्ये एक लोकप्रतिनिधी आहे आणि महानगरपालिका प्रशासनाचा आरोग्य विभागाचा अधिकारी दिसतोय म्हणजे कुठेतरी ते मंदिर चालू नाही फक्त श्रेयवादासाठी आपलं श्रेय घेण्यासाठी ती, ती रिबीन कापली आरोग्य आरो सेवा ही खरंच म्हणजे मला तर काही कळत नाही त्याच्या बाबतीत मी जेव्हा अधिकार निवडते म्हणजे आम्हाला माहितीच नाही असंच ते सुरू झालेलं पण आम्हाला माहिती नाही आहे आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीने ढिसाळ कारभार जर चालवायचा असेल तर तुम्ही नाही केलं तरी सुद्धा लोक म्हणजे ती माहिती आहे ना आम्हाला खरी सुविधा हवी आहे खरं नियोजन हवं आहे खरं त्या निधीचा उपयोग झालेला हवा आहे आणि त्याच्यामुळे लोकांमध्ये हा संताप आहे नक्कीच आपण